Sharad पवारांनी थेट मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलंय. दुष्काळी परिस्थिती संदर्भातलं हे पत्र आहे. उपाययोजना करण्यासंदर्भात बैठक घेण्याची विनंती त्यांनी केली आहे. दुष्काळावर मात करण्यासाठी कायमस्वरूपी उपाययोजनेची आवश्यकता आहे असं या पत्रात Sharad पवारांनी नमूद केलंय आणि यासाठी तुमच्या अध्यक्षतेखाली आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली मृद जलसंधारण मंत्री, पाणीपुरवठा मंत्री यांच्या उपस्थितीत mumbai त बैठकीचं आयोजन करावं. बैठकीला संबंधित विभागाचे सचिव आणि अधिकारी यांना हजर राहण्याच्या सूचना द्याव्या अशी मागणी पवारांनी केली आहे. तर काय नेमकं पवारांनी या पत्रात म्हटलंय पाहूया. पुण्यातील पुरंदर, इंदापूर, बारामती आणि दौंड तालुक्यातील अवर्षणग्रस्त भागातील गावांना भेटी देऊन ग्रामस्थांच्या समस्या जाणून घेतल्या. दुष्काळी परिस्थिती हाताळण्यासाठी सरकारनं योजना हाती घेतल्या आहेत, मात्र अंमलबजावणीबाबत अनेक समस्या असल्याचं दिसून आलं. जनसंवादावेळी शेती आणि पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सुटावा यासाठी ग्रामस्थांनी मागण्यांसोबत उपाययोजना सुचवल्या. पुण्यातील दुष्काळी परिस्थितीवर मात करण्यासाठी कायमस्वरूपी उपाययोजना करण्याची आवश्यकता आहे. यासाठी आपल्या अध्यक्षतेखाली आणि राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री तसंच मृद जलसंधारण मंत्री, पाणी पुरवठा मंत्री यांच्या उपस्थितीत mumbai त बैठकीचं आयोजन व्हावं. बैठकीत संबंधित विभागाचे सचिव अधिकाऱ्यांना हजर राहण्याच्या सूचना द्याव्या अशी मागणी पवारांनी मुख्यमंत्र्यांना लिहिलेल्या पत्रातून केली आहे.
Zee 24 Taas.